नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Meenachya Ruchkar Mejwani या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओरिओ बिस्किट मोदक. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूयात. ओरिओ बिस्किटचे मोदक बनवण्यासाठी मी इथे ओरिओचे 10 वाले पॅकेट घेतलेले आहेत 3. आता आपण ओरिओचे बिस्किट बाजूला आणि क्रीम साईडला करून घेणार आहोत, वेगळं वेगळं. इथे मी ओरिओचे बिस्किट आणि क्रीम एका साईडला करून घेतलेली आहे. आता आपण ग्राइंडर जार घेणार आहोत, त्याच्यामध्ये सर्व बिस्किट टाकून याचा एक बारीक फाईन पावडर करून घेऊयात. आता आपल्याला या बिस्किटची फाईन पावडर करून घ्यायची आहे. आता इथे आपण ओरिओ बिस्किटची फाईन पावडर करून घेतलेली आहे. आता आपण केलेल्या बिस्किटच्या पावडरमध्ये आपल्याला दूध टाकून एक मस्त असा गोळा करून घ्यायचा आहे. याचा मी मस्त असा हाताने गोळा करून घेतलेला आहे. आता आपण क्रीममध्ये 1 चमचा डेसिकेटेड कोकोनट टाकून घेणार आहोत आणि याच्यामध्ये पण 1-2 चमचे दूध टाकून याला पण छान मळून घ्यायचं आहे. आता मी ते क्रीम पण छान मस्त मस्त मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण लगेच मोदक करायला घेऊयात. आता मी इथे एक मोदकचा साचा घेतलेला आहे छोटा साईजचा. आपण त्याला तूप लावून घेणार आहोत आणि याच्यामध्ये थोडंसं आपण ओरिओच्या बिस्किटचं सारण भरून घेणार आहोत आणि त्याला मस्त सगळीकडून दाबून हे करून घेणार आहोत, लावून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये आपल्याला क्रीमचं सारण भरून घ्यायचं आहे, थोडंसं सारण. आणि याच्यावरतून वापस थोडंसं ओरिओ बिस्किटचं हे वापस लावून याला पॅक करून घ्यायचं आहे. आता हे मस्त झाल्यानंतर आपण याला काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती मस्त हा मोदक झालेला आहे. आता याच प्रकारे मी सर्व मोदक करून घेणार आहे. आता इथे मी या प्रकारे सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान असे मोदक झालेले आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिली वेळेस असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Thank you.